Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महाड चवदार तळे या ठिकाणी आलेल्या पर्यटकांची गैरसोय, प्रशासनाची बेफिकिरी, प्रशासन जागे कधी होणार? महाड येथील ऐतिहासिक क्रांतीभूमी चवदार तळे अनेक पर्यटकांचे आकर्षण ठरले आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यात आलाय, ज्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक दररोज या ठिकाणी येत असतात. परंतु प्रशासनाच्या बेफिकिरीमुळे येथील परिसरात पाणी साचून दलदल तयार झाली आहे. यामुळे पर्यटकांना खूप गैरसोयींचा सामना करावा लागतोय. याच विषयावर आधारित शाळेच्या सहली दरम्यान दोन मुली पाय घसरून पडल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. श्यामभाऊ कासार यांनी नगरपालिकेला याबाबत पत्र लिहून या समस्येची नोंद घेतली. तथापि नगरपालिकेकडून या समस्येचे निराकरण करण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. ही बाब अतिशय चिंताजनक आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहण्यासाठी देशभरातून लोक या ठिकाणी येत असतात आणि त्यांना या समस्येमुळे त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने पर्यटकांच्या सुरक्षेची आणि सोयींची पूर्ण जबाबदारी घ्यायला हवी होती, परंतु त्यांच्या ढिलाईमुळे आणि गैरसोयीमुळे पर्यटकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे आणि त्याची उचित देखभाल होणे अत्यंत आवश्यक आहे. तथापि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या पवित्र स्थळाचे महत्त्व कमी होत चालले आहे. महाड नगरपालिकेने या समस्येची त्वरित दखल घेऊन पर्यटकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती पावले उचलायला हवीत. तसेच पुतळ्यासमोरील पाण्याचा निचरा करून दलदलीचे व्यवस्थापन करायला हवे. ही बाब बाबासाहेबांच्या वारसदारांसाठी आणि त्यांच्या अनुयायांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रशासनाने आपली जबाबदारी ओळखून त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा पर्यटकांचा रोष आणखीनच वाढेल आणि महाड नगरपालिकेच्या प्रशासनाची प्रतिमा धोक्यात येईल.
जय भीम. या ठिकाणी माझं नाव राजेंद्र काशीराम निकम, वंचित बहुजन आघाडी आणि पत्रकार. या महाड क्रांतिभूमी या स्थळी चवदार तळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शनासाठी अनेक सहली, अनेक या ठिकाणी येणारे पर्यटक हे या ठिकाणी येत असतात. परंतु पुतळ्याच्या दर्शनासाठी जातो त्या समोरच या ठिकाणी पाणी साठलं गेलं आहे आणि त्या पाणी, पावसाचं पाणी साठून त्या ठिकाणी दलदल खूप निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीचं एक पत्र श्यामभाऊ कासारे महाड तालुका उपाध्यक्ष यांनी या ठिकाणी नगरपालिकेला दिलेलं आहे, परंतु त्या पत्रावरती कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन झालेलं नाही आणि त्याच्यावरती कुठल्या प्रकारे या ठिकाणी नगरपालिकेने निर्णय घेतला नाही आणि ते असणारी समस्या ही दूर देखील केली गेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज ज्या दोन सहली आल्या होत्या या ठिकाणी शाळेच्या, त्या सहलींमधील दोन मुली या ठिकाणी पाय घसरून पडल्या आणि त्या पाण्यामध्ये पडल्यामुळं त्यांच्या पायालासुद्धा दुखापत झाली, त्यांचे कपडेसुद्धा भिजले आणि अशी ही समस्या या ठिकाणी असूनसुद्धा नगरपालिका या त्या समस्येकडे दुर्लक्ष करते. ते एक खेदाची गोष्ट आहे की ह्या तात्काळ या ठिकाणी एखादा पाईप टाकून इथलं जे असणारं जे पाणी आहे ते पाणी इथून काढून हे पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडं पद्धतीचा हा पॅसेज व्हावा अशी आमची या ठिकाणी संपूर्ण महाड तालुक्यातील बांधवांची या ठिकाणी मागणी आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.